मी सहाय्यक अभिनेता मुकुंद कुमार नितोने सत्यशोधक चित्रपटाच्या संदर्भात NANDURBAR परिसरातील लोकांशी समन्वय साधण्याचा प्रयत्न करतो आहे. हा चित्रपट मी तुमच्या भेटीला पाच जानेवारीला येत आहे आणि NANDURBARमध्ये हा अमर सिनेमामध्ये हा सिनेमा प्रदर्शित होणार आहे आणि हा सिनेमा जास्तीत जास्त लोकांनी बघावा असं आवाहन करण्यासाठी आमची सत्यशोधकची टीम NANDURBARमध्ये आलेली आहे. पत्रकारांशी परि संवाद साधताना आम्ही एवढंच सांगू इच्छितो की हा सिनेमा चळवळीचा सिनेमा आहे. हा कमर्शियल नसला, कमर्शियल विषय नाही आहे, त्यामुळे सर्वसामान्य लोकांनी हा सिनेमा बघावा आणि चळवळीचे विषय जो ज्योतिराव फुले आणि सावित्रीबाई फुलेंचा जो जीवन प्रवास जो प्रामुख्याने यामध्ये मांडलेला आहे, या चित्रपटात दिग्दर्शकांनी मांडलेला आहे, निर्मात्यांनी मांडलेला आहे, तो सर्वांनी जाणून घ्यावा. यामधून आपले प्रगतीचे मार्ग मोकळे होतील आणि हा सिनेमा सर्वांना लाभदायक ठरेल असं मला वाटतं.